तर ना खूप इथं कचरा सगळा झालाय. कचरा म्हणजे वाळलेली सगळी पानं पाडून. आणि आणू अजून लागले झाडायला बघ, ते पण घरातलं झाडू घेऊन आले. अगं नको घरातलं झाडू नको, घाण होतंय ग धुरळ्यात सगळं. नको घरातलं आणू झाडू नको. ए तिला पाच मिनिटं खराटा दे, तिला झाडायचंय ती दोन मिनिटं. घरातलं झाडू आणून झाडा लागली आणू दे की अगं. मला कोण आले? अरे यो झाड सगळं काढायचं तू झाडून, गाडीवर तिकडं लावायचं नाही, मग मॅडम ओरडतील तुला गाडीवर आमच्या धुळा उडवला म्हणून. आवर झाडून घे पटपट. घेते तू? बास भरपूर झाडलं.
झाली दोन मिनिटं, झाली दोन मिनिटं, अगं झाली की दोन मिनिटं.
आता ही देतच नसते बघ, देत नाही आता ती. दुसरा नाहीये ग, घेतेच. आणू दे की परत तू कर.
ठीक आहे.
आणू खराटा देता देना आता चालली घेऊन. बर दे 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 थोडा थोडा झाडू दे त्याला. आता ही झाडू घेऊन उभा राहिले. आणू घरातलं झाडू घेऊन तिथलं झाडायला आले, धुरळा सगळे करायला. आणि किती पण झाडा रोज जरी झाडलं तरी पानं सगळी वाळलेली पडतेच, त्यामुळं काय रोज तर नाही खरं झाडतच नाही. सकाळी पाणी मारल्यावर झाडायला पाहिजे होतं, धुरळा उठत नाही. पण सकाळ सकाळचं काय होत नाही, स्वयंपाक आणि हे ते. पाणी पण सकाळी येते नऊ साडेनऊच्या दरम्यान स्वयंपाकाच्या टायमातच नाही लागल्या, म्हणून भुंक विचारते कुणाबरोबर बोलते म्हणून. तर आणू ना तिथनं इथंपर्यंत आणलंय झाडाचं. बस कर आणू, आणू बस. येऊ का काय आता? येच म्हणले सकाळी जाणी, लवकर पाठवा. हाय ना पेपर उद्या, मग जायलाच लागते तुला.
मग जा की.
विचारायचं काय उगाच. आ
मग
वाजू देत अर्धा तास का होईना, जा की. झालं आता तिमाहीच्या परीक्षा चालू होत्या त्या उद्यापासून, आणि परीक्षा चालू झाल्या की सकाळच्या शाळा परत चालू होतील. तर सकाळच्या शाळांचं काय अजून वेळापत्रक आलेलं नाही. आ हा हा पण होतील की आता परीक्षा झाल्यानंतर, का नाही काय माहिती.
कॉलेज असतंय, कॉलेज आणि मम्मी दोघी
हम्म बघ
आणि कुठं बसणार आहे?
कॉलेज कुठं बसणार, नववी दहावी कुठं बसणार आणि तुम्ही कुठं बसणार?
आणि तुम्ही कुठं बसणार? आम्हाला माहित नाही सर म्हणलेलं. ए बाई, इकडं कुठं आणायला लागली?
अगो अनु कुठं नेऊन लावाल्या? तिकडं काकूच्या दारात नेऊन लावायला लागली का तू झाडून?
दारात काकूच्या दारात.
हा ही आता आलंय बघ काय तर बोलत, काय आता म्हणते काय माहिती. जा नाही येत जा, मी सांगते की जा, इकडं जाऊ नको. नाही जात जा,
ए भैया,
नाही जात आता, जात नाही बघ. जाऊ नको म्हणून सांगितलं म्हणजे जात नाही ते. आणि जर सांगितलं नसतं ना
I I I I I.
ते बघ आता ते आता म्हणते अक्षू माग जाऊ दिल नाही म्हणून घरात आलंय ते आता.
या
रिओ म्हणते अक्षू माग मला जाऊ दिल नाही ना.
रियो हड.
अगं गाय आली बघ, गाई हे बघ, गाय
अ काय आले काय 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 जा.
गाय आली हे बघ. हा गाय आली. आणून तर सगळं खराटा आधीच झालंय मात्र त्याच.
ए इकडे ये.
आणि आता सगळं उसकटून टाकून गेले आता तिकडं रिओला. गबच चावू दे नाही तर मग चावते बघ. चावायला सांगू काय? कुणाला बोलवणार? काकूला. आता इथं भाजी निवडायला घेऊन बसले मी. तर घेवड्याच्या शेंगा आणि पालक. आणि आणू आता अभ्यास करणार आहे म्हणून पाटी आणली. आता कधी बोलवते काय माहिती, बघायला लागले बघ मागं म्हणून. तिचं म्हणणं करते का नाही म्हणून व्हिडिओ. चला येऊ दे.
आणि मी कॅश कुणाला दिली
त्याला सांगितलंच नाही तुला, माझे पण दिलेत मी तुझे.
शेव मिक्स नाही ग, थालीपीठ ग, थालीपीठ ते खाल्लं आणि ते भात.
मग हा कशी चिकनचा खाल्ला की व्हेज?
नाही नाही, नॉर्मल खाल्लं सरांना पण नव्हतं काय. आणि आज आज आणखी सरांच्या घसा होईल ना. हो ना, मी एक माणूस आला त्याने त्याच्या अगोदर आम्हाला.
काय कर काय
ओ बर, मी जाऊ.
छत्री?
मला पण करायचं.
तुला भात असतो आता.
ए.
हे काढला का ग व्हिडिओ?
नाही पण लावायला लागणार नाही, हाय ते दोघं खावा
हो.
हे घेतलं का टपाच घेतलं?
आता, ही तरी गेलाय खायला. टप घे बाई मोठा लट. ती खास बायकांना भाजी निवडायला आणलेला.
अहो, माझा एवढा टब आहे, ते मी कशासाठी आणलेलं? मोठी यंत्रणा ही त्यात जरा पायाने टळत मग आणि मशीन मध्ये सगळंच नीट असं काय नाही, जरा भिजवलं नाही त्यात.